DNA news Nashik, शोध सत्याचा.
कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये खासगी रुग्णालयांकडून रुग्णांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक लूट होत असल्याचे प्रकार समोर आले होते. यामुळे तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने रुग्णालयांवरील उपचारांबाबतचे दर निश्चित करत हे दरपत्रक रुग्णालयांमध्ये दर्शनी भागात लावण्याचा निर्णय घेतला होता. मात्र तिसऱ्या लाटेनंतर रुग्णालयांमधील दरपत्रक गायब झाल्याचं चित्र आजतागायत कायम आहे. यामुळे राज्याच्या आरोग्य विभागानं याचा आधार घेत 2021मध्ये महाराष्ट्र शुश्रूषा अधिनियमात सुधारणा करत खाजगी रुग्णालयांनी रुग्णालयाच्या दर्शनी भागात दरपत्रक आणि रुग्णहक्क सनद लावणं बंधनकारक केलं. मात्र नाशिकमधील 571 खाजगी रुग्णालयांपैकी 45 रुग्णालयांनी आरोग्य विभागाच्या या निर्णयाला केराची टोपली दाखवली असल्याचं समोर आलंय. यामुळे या 15 रुग्णालयांना रुग्णहक्क सनद न लावणे, दरपत्रक दर्शनी भागात नसणे तसेच परवाना नूतनीकरण न केल्याच्या गंभीर त्रुटींसाठी कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्यात. तर 15 दिवसांमध्ये संबंधित रुग्णालयांनी त्रुटींची पूर्तता न केल्यास रुग्णालयाचा परवाना रद्द करण्याचा इशारा देखील नाशिक महापालिकेच्या वैद्यकीय विभागाकडून देण्यात आला आहे. दरम्यान नाशिकमधील माहिती अधिकार कार्यकर्ते आणि नागरिकांनी याबाबत तक्रारी केल्यानं वैद्यकीय विभागानं शहरातील 571 रुग्णालयांना 3 वेळा पत्रक काढून रुग्णालयांच्या दर्शनी भागात दरपत्रक आणि रुग्णहक्क सनद लावण्याच्या सूचना केल्या होत्या. मात्र या रुग्णालयांनी महापालिकेच्या सूचनांकडे दुर्लक्ष केल्यानं अचानकपणे रुग्णालयांची तपासणी करण्यात आली आणि यावेळी 45 रुग्णालयांमध्ये नियमांचं उल्लंघन होत असल्याचं दिसून आलं. दरम्यान त्यामुळे आता 45 रुग्णालयांना अंतिम सुधारणा करण्यासाठी 15 दिवसांची नोटीस बजावण्यात आली असून 15 दिवसांच्या मुदतीमध्ये त्रुटींची पूर्तता न करणाऱ्या रुग्णालयांचा थेट परवानाच रद्द करण्याचा इशारा नाशिक महापालिकेचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांच्याकडून देण्यात आला आहे. यामुळे आता या प्रकरणी खाजगी रुग्णालय संचालक काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.